हॅलो, नमस्कार, गुड मॉर्निंग. कसे आहात सगळे? मस्त आहात ना? तर हे पहा, आता जस्ट मी क्लासहून आले. अजून म्हणजे येऊन पाणीसुद्धा घेतलं नाही आहे आणि ब्लॉगला सुरुवात केली, कारण मी येताना आणलेली आहेत. केलं आहे जास्वंदीचं झाड. तर आमच्या गेटच्या बाहेर ना मोठं छान असं दोन तीन पूर्ण जास्वंदीची झाडं अशी वाढलेली आहेत. तर त्यांचं सगळं कटिंग केलेलं होतं आणि सगळं टाकलेलं असंच खाली. तर त्याच्यातून मी तीन असे पूर्ण स्टेम्स आहेत ते आणलेले आहेत आणि आता हे मी पाण्यात टाकून ठेवणार आणि नंतर ते लावेन. सो खूप छान वाटलं की चला, कधी कधी ना छोटासा तुकडा तोडायचा असेल तरी विचार करावा लागतो, पण आज भरपूर मिळाले. अजून घेतले असते पण तेवढी जागा नाही आहे, कारण मला ना आता हे झाडं वाढली व्यवस्थित लागली ना तर ताईला द्यायचं आहे, आईकडे पण द्यायचं आहे आणि पाहू कल्याणला पण जाईन ना तर जर वाढलं असेल छान तर तिथे पण न्यायला होईल. पण एवढंच की तिथे न्यायचं म्हटलं की थोडं लांब पडतं, ट्रेनचा प्रवास वगैरे असतो, तर तरीसुद्धा मी ट्राय करेन. ते पहा, मस्त छानच झाले आहेत आणि ह्यांना ना कळ्या पण आहेत वरती. तेच मी त्या काकांना म्हटलं, एवढे छान छान कळ्या आलेल्या आहेत मोठ्या मोठ्या, तुम्ही कापताय. ते म्हणतात काय करणार, वाढत चालले ना, त्यांना पुन्हा येतील. बट ते बघून खूप असं वाटतं काय मनाला की अरे एक एक कळी यायची ना वाट बघावी लागते कधी कधी. तर खूप छान. आणि माझ्या झाडाला पण पहा मस्त फूल आलेलं आहे. दाखवते मी, पुढून करून दाखवते. हे पहा इथे आणि इथे खाली पण एक आलंय. तर खालची कळी काल मी पाहिलीच नव्हती, मला वाटलेलं फक्त इथेच आहे, पण इथे पण आलं आहे आणि खाली पण एक कळी आलेली मस्त, त्याचं पण फुललेलं आहे. आणि आता ना इथे पहा एक कळी आहे, अगदी छोटीशीच आहे ती, उद्या उमलेल. सो तर मला तर एवढं आवडतं ना झाडं लावा, गार्डनिंग करा, असं वाटतं की पूर्ण घरासमोर मस्त जागा असायला हवी आणि तिथे हव्या तेवढ्या म्हणजे वेगवेगळ्या प्रकारच्या फुलांची झाडं किंवा मग आपलं वेगवेगळे प्रकारचे आपण कसं काकडी लावतो कधी, मग काय काय वे- लावतो ना ते असं पालक बिलक लावायला पाहिजे, मेथीचं झाड, धनिया आणि सगळं लावायला हवं. कोथिंबीर असते ना ती पण मी लावलेली पाण्यामध्ये खूप वर्षाआधी आणि मस्त झालेली. तर आता मी विचार केला आहे, जे येल्लो कलरची टोपली आहे ना त्याला छोटे छोटे होल आहेत ना, त्याच्यामध्ये पुन्हा एकदा ट्राय करेन मी मेथी, म्हणजे आपलं मेथी किंवा मग कोथिंबीर मस्त एकदम वाढेल. तर चला, आनंद होतोय मला भरपूर की तीन तीन एवढे मस्त आणि ते पण किती छान आहेत पहा ना, असे मला झाडं मिळालेली आहेत. सो चलो आधी पाण्यात ठेवून देते. तर आजच्या दिवसाचं ना मला वाटतं हे बेस्ट गिफ्ट आहे माझ्यासाठी. जे पहा ही कळी तर पहा इथे बिचारी वाढणार होती छान, पण काय नाही, आता मी लावेन आणि मस्त त्याला फुलवेल सुद्धा.
आता असं झालं ना की मी येताना दोन पॅकेट दूध आणले, दर्शनने सुद्धा जाऊन दोन पॅकेट दूध आणलेले आहेत, म्हणजे आता डबल दूध झालेलं आहे. आणि काल मी ना संध्याकाळी हार आणलेला होता, पूजा सकाळी केली नव्हती, तर आता मी आधी हार वगैरे घालते देवांना, त्याच्यानंतर मग पूजा बत्ती लावून घेते, दिवा करते. आणि इथे पहा छान काल दही लावलेलं, दुपारीच लावलं होतं आणि रात्री ना ते फ्रीजमध्ये ठेवलं, मस्त झालं आहे, दाखवते. हे पहा मस्त लागलं आहे ना दही, फक्त डायरेक्ट दुधामध्येच केलेलं आहे, मस्त छान लागलं आहे. कुठूनही काढा बघा, मस्त आहे एकदम मलाईदार. आणि असं दही असेल ना तर खाण्यास मस्त वाटतं. अगदी लहान लहानच आहेत मांदे मांदेली आणि बांगडा. हे पहा, तर मांदेलीचं मी करणार आहे थोडंसं सार. तर तुम्हाला मांदेलीचं सार आवडतं की तळलेले जास्त आवडतात मला कमेंट करून सांगा. तर थोड्या वेळानंतर मी धुवून स्वच्छ करेन. तर एका व्हिडिओमध्ये ना माझा देवारा बघून मला विचारलेलं की तुम्ही देवारा असा वर का केला आहे, टांगलेला आहे वगैरे. पण काय आहे ना, खरं सांगू तर देवारा ना आता खाली जर केला तर तेवढी जागा अडचण होते. आणि अगदी मुंबईसारख्या शहरात ना वन एटीचं कार्पेट असलेली जी घरं आहेत त्यांच्यामध्ये देवारा वगैरे किंवा इतर गोष्टींसाठी जर जागा आपण स्पेशल ठेवली की मग ना कुठे जागा साईडला राहत नाही. आणि तुम्ही बघितलेलं असेल की माझ्या घरातला जो सोफा पण आहे ना, मी अगदी छोटा बनवून घेतलेला आहे, कारण मी घरीच क्लास घ्यायची आणि मुलं व्यवस्थित बसायला हवीत यासाठी मी ते ॲडजस्ट केलेलं. म्हणजे या सगळ्या गोष्टींना ॲडजस्ट करून कराव्या लागतात. आता रांगोळीच काढायला मला नेहमी खूप आवडतं, पण आता जागा एवढी लहान आहे की तेवढ्यात का होईना पण मी माझी हौस पूर्ण करून घेते. म्हणजे ना जागा कमी आहे म्हणून जर आपण आपलं केलंच नाही तर कसं चालेल ना, म्हणून देवारासुद्धा मी वर ठेवलेला आहे. एवढंच की वर चढून तर करताना जरा त्रास होतो, बट ठीक आहे, समाधान मिळतं. अगदी छान पूजा झाली ना की मनाला समाधानच वाटतं. आणि इथे ना छानशी रांगोळी काढली आणि शिवरायांची काढलेली रांगोळी जी आहे ना ती काय मला पुसायची इच्छा झाली नाही. सो चला पूजा करून घेतलेली आहे. आणि आज ना खरं तर बाहेरून हार आणलेला आहे ना, तर बघा फक्त एक हार आणि थोडीशी अशी फुलं दिलेली असतात. एरवी ना नम्रता एवढी सगळी फुलं आणून ठेवते की सगळीकडे देवाऱ्यावरती छान फुलं फुलं झालेली असतात, पण आज फक्त मध्ये एक ठेवलं आहे, वर एक ठेवलं आहे, इथे एक एक ठेवलेलं आहे. तर मला जसं देवारांना खाली खाली वाटतंय, बट चला फायनली पूजा झाली ना, समाधान वाटतंय. आता ह्याच्यानंतर मी नाश्ता वगैरे करून घेईन, दर्शनला पण नाश्ता बनवून देते आणि मग त्याच्यानंतर मग फिश साफ करायचे आहेत ना ते करेन.
तर आता इथे मी मैद्याच्या पिठाचीच ना काल अशा प्रकारे भिजवून घेतलेलं, कारण गव्हाचं पीठ संपलं आहे. तर मैद्याच्या पिठाचं असं मी संध्याकाळी छानपैकी काल पराठे बनवलेले आणि तेच आता उरलं आहे ना थोडं, तर फ्रीजमध्ये ठेवलं होतं. म्हटलं चला पुन्हा त्याचेच पराठे बनवूया. खरं तर वडा बनवायचे होते, पण म्हटलं वडे नको आता, कारण दोन दिवस झाले खूप तळते, खूप जास्त पण तेल तेल बरं नाही आहे, त्यामुळे नाही केलं. आणि हे ना कसुरी मेथी मी घरच्या घरीच बनवलेली आहे, थोडीच बनवलेली आधी ट्राय करण्यासाठी, पण बेस्ट एकदम छान झाली आहे. तर आता मेथीची एक जुडी आणेन, त्याच्यानंतर पुन्हा ते बनवून ठेवेन. आणि आज मला हवी होती तशी परफेक्ट चौकोन झाली आहे, नाहीतर ना गोल करायची सवय आहे, ते चौकोन ना बरोबर लगेच पुन्हा गोलच होऊ लागतं. पण आज बघा मी ट्राय केला मधोमध लाटून, तर व्यवस्थित चौकोन वाटते. थोडं थोडं झालं तरी गोल या साईडने, बट ओके छान झाले आहे पहा. आता शेकून घेते. तर आता आजचा पराठा जो आहे ना तो मस्त दह्याबरोबर खायचा आहे आणि त्यासाठी आधी साखर बारीक करून घेते, कारण ना गोड असेल ना दही तर पराठा खाताना खूप छान वाटतो. तर तुम्ही साखरेबरोबर खाता की तुम्ही मीठ घालता मला कमेंट करून सांगा. तर आता हे लावलेलं दही जे आहे ना एवढं मस्त वाटत होतं आणि त्यात मस्त साखरसुद्धा घातली, अगदी जास्त घातली नाही, थोडीच घातली, म्हणजे व्यवस्थित ती थोडंफार गोड गोडच वाटायला पाहिजे. आणि ना इथे सगळं मिक्स करून घेतलं आणि दोन पराठे बनवलेत, एक दर्शनला मला. आता दोघंजण एकत्र बसू आणि आधी नाश्ता करून घेऊ. आणि आता दर्शनचा आणि माझा नाश्ता झाला, त्यानंतर मग मी किचनमध्ये आले, ताबडतोब सगळं घरातलं आवरून घेतलं. आता मी जेवण वगैरे झाल्यानंतर क्लासला जायला तयार होते ना तेव्हाच शूट केलेलं आहे. तर आता ऑलमोस्ट माझं सगळं काम झालेलं आहे. आणि इथे पाहताय की काल मस्त ना पालक ज्यूस पिल्यानंतर मला वाटतं चेहऱ्यावरती थोडासा ग्लो आलेला आहे. तुम्हाला पण तसं वाटतंय का मला कमेंट करून सांगा. तर चला फायनली मी क्लासला जाण्यासाठी रेडी, बॅग घेते आणि निघते. आता डायरेक्ट तुम्हाला मी आल्यानंतर भेटेन. Good evening. हे पहा मी आत्ता आले आणि आले आणि ते दर्शन बनवतोय मॅगी. मस्त दर्शनने मॅगी बनवायला घेतलेली आहे. तर नाश्त्याचं मस्त एकदम झालेलं आहे, वाटाणे वगैरे पण घातलेत त्याने.
सं सगळं संपलेलं आहे.
हां, दोन पॅकेट पूर्ण, दोन पॅकेट केलेस?
हम्म.
दोन पॅकेट खूप होतात, एक पॅकेट बस होतं. मी आपलं नावाला खाते, तूच खा.
काय गरम.
हा, हळू फूक मारायची आधी, लगेच हातात ओतलं की हात होत नाही, मग गरम लागणार. ठेवून दे. हम्म.
आणि माझा हात भाजला ना एकदा.
दे दे, हा दे मग मला दे, मला दे, मी बघते.
से गरम.
गरम आहे, बरोबर आहे टेस्ट. काही मीठ वगैरे घालू नकोस.
हम्म.
चला मस्त मॅगी तयार होते, तर आपण मॅगी खायची.
चल झालंय.
आल्याबरोबर एकदम छान नाश्त्याला तयार, बरं वाटतं ना. आणि मी खाली ना आमच्या पहिल्या माळ्यावरती जरा बोलत थांबलेली, तिथे माझा वेळ गेला. आधी पाणी घेते.
चल ले.
मॅगी आली पण. वाटाणे शिजवलेले ना छान.
हा मग काय, मस्त एकदम.
ओके चलो सर्व करायला बसते मॅगी. आपण
काय तोडले नाही?
हे नूडल्स
नूडल्स नाही तोडले मुद्दाम.
डायरेक्ट घातलास तेव्हाच लांबच्या लांब आहेत.
हा.
मी कशी तोडून घालते, खूप लांब असेल तर मला ते आवडत नाही. सो चला आता थोडंसं एडिटिंग वगैरे केलं, कारण हाच वेळ असतो एडिटिंग करायला, थोडं मला मोकळी मिळते म्हणून एडिटिंग वगैरे केलं. आणि आता दिवा करायचा आहे, त्याआधी दर्शनने आता मला सांगितलं की मम्मी मला अंडी खायची आहेत. म्हटलं चला आधी त्याला बनवून देऊया आणि त्याच्यानंतर मग पुढचं करूया. आमचा दर्शन ना जेव्हा आपण ऑमलेट बनवतो तो काय करतो माहिती आहे, तवा ना तापवत नाही, डायरेक्ट तेल टाकतो आणि त्याच्यावरती लगेच ऑमलेट अंडं टाकतो आणि त्यामुळे ना ते पूर्ण चिटकून जातं. आणि नंतर मला बोलवतो मम्मी हे चिकटतंय म्हणून. तर मी तेच सांगते की अंडं जर बनवायचं असेल, म्हणजे जी मुलं जिम वगैरे करतात ज्यांना स्वतः ऑमलेट करायचं आहे त्यांनी लक्षात ठेवावं की आधी चांगलं ना पॅन तापवू द्यायचं, त्याच्यानंतर तेल घालायचं, तेल पण थोडं गरम झालं त्याच्यानंतरच आपण ह्याच्यावरती अंडं ओतायचं आहे. आणि पाहू शकता की पूर्ण ना दोन अंडी एकदम छानपैकी स्प्रेड पण झालेली आहेत. आणि जे एक्स्ट्रा आपण स्प्रेड करतो ना ते कधीही ना अंड्याच्या बरोबर म्हणजे सोबत राहत नाही, ते वेगळंच निघतं. म्हणून ना एक साईडचा तुकडा वेगळा झाला. तर आता दर्शनला सर्वात आधी मी नाश्त्याला देते आणि तो त्याचं काम करत करत नाश्ता पण करून घेईन. तर हे बघा आपल्या झाडातली फुलं आहेत ना, ती आता अशी संध्याकाळ झाल्यानंतर कोमजतात, तर मी आता ती काढून ना घेते आणि रेग्युलर आपलं तेल वगैरे जे आपण केसांना लावणार त्याच्यामध्ये टाकलं तरी चालतं किंवा मग थोडंसं उकळवून आपण घेतलं तरी चालेल.
आणि काही वेळेला ना हे फूल जे आहे ते स्त्रियांना कोणते असे प्रॉब्लेम्स होतात ना, इंटरनल वगैरे असतात प्रॉब्लेम, त्याच्यामध्ये हे फूल जर दुधात टाकून ते आपण डायरेक्ट असं खाल्लं तरीसुद्धा छान असतं. ह्याच्यापेक्षा जर पांढरं असेल ना तर खूप छान म्हणजे व्यवस्थित त्याचा इफेक्ट होतो. आमची आजी होती, म्हणजे अशी चुलत आजी होती, ती आयुर्वेदिक ना खूप छान छान उपाय सांगायची आणि तिने तेव्हा मला सांगितलेलं अजून आठवतं. स्त्रियांना जसं व्हाईट डिस्चार्ज वगैरे होतं त्यावेळेला जास्वंदीचं व्हाईट फूल दुधात टाकायचं आणि नंतर मग ते प्यायचं. तर मला आता ते आठवलं म्हणून तुमच्याबरोबर शेअर केलं मी. तर चलो आता मी हे ना मी केसांमध्येच म्हणजे लावण्या तेल लावणार आहे ना त्यासाठीच ठेवते. ड्राय झाले तरीसुद्धा चालतील, मग मी इथेच ठेवून देते आणि जरा सुकले ना तर तेलात घालते.